नमस्कार मित्रांनो, Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण चालू घडामोडीवर आधारित महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. सर्वात अगोदर ऑलिम्पिक खेळाडू भावना जाटवर नाडाने 16 महिन्याची बंदी घातली. मे आणि जून 2023मध्ये दोन डोपिंग चाचण्यामध्ये अयशस्वी ठरली होती. 10 ऑगस्ट 2023 ते 10 डिसेंबर 2024 पर्यंत ही बंदी असेल. राष्ट्रीय आंतरराज्य चॅम्पियनशिपमध्ये तिने 20 किलोमीटर रेसवॉक स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले होते. या अगोदर पॅरा बॅडमिंटनपटू प्रमोद भगत यांच्यावर पण बंदी घातली गेली होती. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिल्ली हे नेट झिरो कार्बन उत्सर्जन विमानतळाचा दर्जा लेव्हल 5 प्रमाणीकरण प्राप्त करणारे भारतातील पहिले विमानतळ बनला आहे. एअरपोर्ट काउन्सिल इंटरनॅशनल ACI द्वारे हा दर्जा दिला गेला आहे. 2030 पर्यंत निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन विमानतळ बनण्याचे प्राथमिक उद्दिष्ट होते, मात्र त्या अगोदरच दिल्ली विमानतळाने हे लक्ष्य गाठले. 2050 पर्यंत स्कोप 3 उत्सर्जनात निव्वळ शून्य गाठण्याचे विमानतळाचे लक्ष्य आहे. इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ दिल्ली हे जगातील 10व्या क्रमांकाचे सर्वात व्यस्त विमानतळ आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, डायरीमध्ये नोंद करून ठेवत चला. चीनपासून संरक्षणासाठी जपान फिलिपिन्सने संरक्षण करारावर स्वाक्षरी केली आहे. फिलिपाईन्सचे संरक्षण सचिव गिल्बर्टो टिओडोरो आणि जपानचे परराष्ट्र मंत्री योको कामिकावा यांनी परस्पर प्रवेश करारावर स्वाक्षरी केली. करारानुसार जपानी सैन्य फिलिपिन्समध्ये संयुक्त लष्करी सरावासाठी तैनात करू शकतील आणि फिलिपिनो सैन्य जपानमध्ये लढाऊ प्रशिक्षण घेऊ शकतील. फिफा अंडर 19 महिला विश्वचषक स्पर्धेत भारताची रिओहलांग धर ही सहाय्यक पंच म्हणून निवड. त्या मेघालयाच्या आहेत. त्या मेघालयाच्या आहेत. त्या मेघालय पोलीस विभागात काम करत आहे. 10 ऑक्टोबर ते 3 नोव्हेंबर दरम्यान अशा सहाय्यक रेफरी म्हणून विश्वचषकात मान्यता मिळणाऱ्या त्या दुसऱ्या पंच आहेत. पहिली सहाय्यक रेफरी उवेना फर्नांडिस 2016 FIFA under 19 world cup. दुसरी सहाय्यक रेफरी रिहोलांग धर 2024 FIFA world cup under 90 आणि अंडर 17, सॉरी अंडर 17.
FIFA world cup under 17 महिला विश्व कप 2024 ही आठवी आवृत्ती आहे. 2008ला FIFA under 17 world cup सुरुवात झाली. दर 2 वर्षातून स्पर्धेचे आयोजन होते. ठिकाण डोमिनिकन गणराज्य. 16 संघ सहभागी. अंडर 19 महिला विश्व कप 2022 भारतात झाला होता. 2022चा विजेता देश होता स्पेन. मुख्यमंत्री बाल पौष्टिक आहार योजना, हिमाचल प्रदेश. मुख्यमंत्री बाल पौष्टिक आहार योजना हिमाचल प्रदेशने सुरू केली. हिमाचल प्रदेशचे मुख्यमंत्री सुखविंदर सुक्खू. 17 ऑगस्टला उद्घाटन. फक्त सरकारी शाळेतील विद्यार्थ्यांना, नर्सरी ते आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना आठवड्यातून एकदा उकडलेली अंडी किंवा फळे दिली जातील. ही योजना सध्याच्या मध्यान्ह भोजन योजनेला पूरक असेल. रोहित शर्मा आणि विराट कोहली 26व्या सिएट क्रिकेट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. 1995-96मध्ये याची सुरुवात झाली. वर्षातील सर्वश्रेष्ठ खेळाडू Rohit Sharma, life time achievement Rahul Dravid, कसोटी सर्वोत्तम बॅट्समॅन यशस्वी जयस्वाल, कसोटी सर्वोत्तम गोलंदाज रविचंद्रन अश्विन, वन डे सर्वोत्तम बॅट्समॅन विराट कोहली, वन डे सर्वोत्तम गोलंदाज मोहम्मद शमी, सर्वोत्तम भारतीय महिला बॅट्समॅन स्मृती मंधाना, सर्वोत्तम भारतीय महिला बॉलर दीप्ती शर्मा, T20 सर्वोत्तम batsman Phil Salt England, T20 सर्वोत्तम बॉलर टीम साउदी न्यूझीलंड. ही होती चालू घडामोडीवर आधारित महत्त्वाची माहिती. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद मित्रांनो.